खासदार उदयनराजे भोसले यांनी वाढदिवसादिवशी खासदारकी लढणार असल्याची केली घोषणा. SATARA जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपमधील अनेक दिग्गज नेते पुढे सरसावले होते. मात्र खासदार उदयनराजे भोसले यांनी वाढदिवसाच्या दिवशीच आपण साताऱ्याची लोकसभा निवडणूक जनतेतून लढवणार असल्याची घोषणा केल्याने आता भाजपच्या चिन्हावर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले पुन्हा एकदा सातारच्या लोकसभेत उमेदवार म्हणून उभे असणार हे निश्चित झाल्याचं बोललं जात आहे.
नाही, संकल्प केवळ वाढदिवसापुरतं निमी म्हणजे मर्यादित नसतो. पहिल्यापासून सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून मी वाटचाल केली. राजकारण कधी केलं नाही. केलं तर समाजकारण आणि ते सुद्धा समाजाच्या हिताचं. आणि जशी छत्रपती शिवाजी महाराजांची जी कल्पना होती सर्व धर्म समभावाची, त्याच विचाराने आजपर्यंत वाटचाल केली. जाती धर्मामध्ये कधी भेदभाव केलेला नाही आणि कोणीही करू नये, कारण हा देश जर अखंड ठेवायचा असेल तर प्रत्येकां प्रत्येकाची, केवळ माझीच नाही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण बंधुत्वाच्या भावनेतून आपण राहणं गरजेचं आहे. नाहीतर जसं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, जे वेग फक्त स्टेट्स जरी वेगळे असले, म्हणजे दिसताना एक अखंड राष्ट्र दिसतं, पण वेगवेगळ्या स्टेट्सचे कायदे वेगवेगळे असतात. तसं युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया होऊ नये आणि होणार नाही याची मला मला खात्री आहे. त्या दृष्टिकोनातून वाटचाल माझी नेहमीच राहिली.
मला आता उदयनराजेंच्या म्हणजे उदयनराजेंच्या लोकसभेची मोहीम आजपासून वाढदिवसानिमित्त सुरू झाली असं म्हणायचं.
मोहीम शब्द चांगला वापरला. प्रत्येकाच्या मनात इच्छा असते. मागं पण मागं पण बोललो होतो आणि त्यात काय गैर काय नाही. आणि वाटतं की आपण लोकांच्या माध्यमातून आपण त्या सभागृहात जावं.
Bureau report, S B N Marathi, Satara.